मी जिल्हा स्तरावर या ठिकाणी घेऊन बसतोय. आमचं एवढं म्हणणं आहे, ऐका साहेब, आमचं एवढं म्हणणं आहे, हे योग्य आहे म्हणून तुम्ही द्या लिहून, संपला विषय.
साहेब आता
तर आम्ही म्हणतो आहे तुम्ही, मी बोलतो ना, आपण जर म्हणता म्हणजे आम्ही म्हणतो हे अयोग्य आहे, म्हणजे सार्वजनिक मालमत्तेवर किंवा सरकारच्या रस्त्यावर, लोकांच्या रस्त्यावर, सार्वजनिक रस्त्यावर या ठिकाणी हा अडथळा निर्माण केलेला आहे, अशा प्रकारचं छप्पर केलेलं आहे, असं आमचं म्हणणं आहे.
नाही अयोग्य आहे.
ते हटवा, ही आमची भूमिका आहे. याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसतो. तर तुम्ही साहेब एक नाही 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 माझं म्हणणं काय, हे योग्य नाही.
तेच म्हणतोय, अडथळा निर्माण झालेला नाही, तेच देतोय आम्ही पुरावा. दिशाभूल आहे, दिशाभूल नाही हो, अडथळा नाही म्हणून आता माझ्याकडे दोन्ही CMGSYचा आणि आमचे बांधकाम दोघांचे रिपोर्ट आहे.
थांबा दोन, तुम्ही जर दोन साहेब नको आपल्याशी तनपुरे साहेब, सीओ साहेब, आपण एकच काम करू, हे तुम्ही योग्य आहे म्हणून द्या, विषय संपला.
दिलंय की अडथळा निर्माण होत नाही.
नाही अडथळा नाही, नाही नाही नाही, माझं म्हणणं नाही अडथळा नाही, नाही हे जे काय आहे हे बांधकाम योग्य आहे, हे जे काय हे असं लिहून द्या, संपला विषय.
आता तुम्ही म्हटलं तर अडथळा निर्माण झाले असं म्हणताय. हा बस बस, आम्ही जातो साहेब, जातो.
आम्ही कुठे लढायचं ते आम्ही माननीय मंत्री महोदयांकडे जातो.
नाही, रस्त्यावरती अतिक्रमण केव्हा म्हणणार, ज्यावेळेस तिथे रस्त्यावर तुमच्या जागेवरती काही जेवढं तुमचा रस्ता सोडलाय त्या जागेत अडचण आहे, ज्या रस्ता केलाय त्या रस्त्याच्या वाहतुकीला अडथळा असेल तर अतिक्रमण.
साहेब अडचण आहे, साहेब साहेब अडचण आहे म्हणूनच आम्ही तालुक्याला उपोषणाला बसलो, जिल्ह्याला उपोषणाला बसलो.
अतिक्रमण कशाला म्हणायचं ते तरी सांगा मला.
आमचं म्हणणं हा खाजगी आहे रस्ता, सॉरी सार्वजनिक आहे, हा खाजगी मालकीचा रस्ता नाही आहे. याला अशा प्रकारचं गेट, अशा प्रकारचं छप्पराची गरज नाही. याच्यावर सरकारी पैसा खर्च झालेला आहे आणि या रस्त्याची जी लांबी रुंदी आहे ही मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेला असेल किंवा पंतप्रधान, एक त्याचा एक मोजमाप आहे. त्याला याला गटर कुठे दाखवा, दोन्ही बाजूला कुठे आहे का गटर आहे पाणी जायला, पाणी नाही. माझं म्हणणं हे योग्य आहे म्हणून तुम्ही त्या विषय संपला.
ते माझं नाही ना, ते मग ते तांत्रिक जे विभाग आहे त्या दोघांनी दिलेत, CMGSY ने दिलंय, त्यांचा 3 मीटरचा रस्ता केलाय.
हा तर कोणी कोण जो नाही कोणी जबाबदारी झटकू नका, ज्यांची जबाबदारी त्यांनी द्यावं हे योग्य आहे म्हणून.
नाही झटकत नाही,
याचा शेवटी बिल रेकॉर्ड झाले ना, पैसे दिले ना आपण, याच्यावर खर्च झालाय, हा सरकारचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. मग हे योग्य आहे, अडथळा आहे की नाही सोडून द्या, हे योग्य आहे असं तुम्ही लिहून द्या अधिकाऱ्यांनी, जबाबदार अधिकाऱ्यांनी. ठीक आहे, आम्ही लढू, याच्या पुढे जाऊन मान्य मंत्री महोदयांकडे जाऊ, प्रशासन स्तरावर लढू, कायदेशीर लढू, तुम्ही त्या योग्य आहे म्हणून.
दिलंय CMGSY CMGSY.
मला तर वाटत नाही, माझ्या साहेब गेल्या 25-30 वर्ष मी किंवा अधिकचा काळ मी या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. पंचायत समितीला मी विरोधी पक्ष नेता होतो, मी नगराध्यक्ष होतो, मी सरपंच होतो. हे साहेब जे आहे सगळं चुकीचं आहे. तुम्ही कितीही अधिकारी सत्तेच्या जोरावर पाठीशी घालण्याचा प्रयत्न करा, पण हे सगळं चुकीचं आहे. अधिकारी अडचणी देणार, तुम्ही लक्षात घ्या, सत्ता येते जाते, उद्या सत्ता येईल सत्ता जाईल, पण हे जे काय चुकीचे तुम्ही जे काय पायंडे घालताय ते चुकीचे आहे. त्याला सांगा ना तुम्ही एक तर हा रस्ता खुला करून द्या, याची काय तुमची मालकी नाही आहे. नसेल तर आम्ही साहेब आम्ही याच्यावर दुसरा सुद्धा मार्ग, साहेब आम्ही त्यांना दुसरा पण मार्ग दिला होता.
रस्ता तेच सांगतो साहेब, रस्ता खुला करायला, रस्ता अडवला तर आम्ही रस्ता खुला करा म्हणतो.
हे तुमचं घर आहे ना, याला वगळून कुठचं बाजून रस्ता द्या, हे तुमचं तुम्हाला सगळं घ्या, साईडनं द्या, एक पर्याय द्या की तिथं रस्ता जाऊ दे, कारण हे तुमच्या घराजवळ आहे, तुम्ही परत घर म्हटल्यानंतर अतिक्रमण करणार. एक तर पर्यायी रस्ता द्या बाजूनं, म्हणजे तो सार्वजनिक होऊन जाईल. नसेल तर याला सगळं आहे ते मोकळं करा. दोघांपैकी एक साहेब विषय आहे. तनपुरे साहेब हा विषयच चुकीचा आहे.
नाही, मग तुम्ही योग्य आहे म्हणून द्या, विषय संपला.
बस बस
अडथळा आहे ते नको, ते राहू दे, किती उंचीवर आहे हे बुवा योग्य आहे, हे जे काय आहे हे अनधिकृत नाही, हे योग्य आहे अशा पद्धती द्या.
बस तेवढंच आहे.
नाही तर उद्याला साईडने पिलर बांधून वरती अडथळा होत तर घर बांधू
मग सगळेच लोक साहेब
हो.
सगळे.
साहेब साहेब उद्या तनपुरे साहेब
महाराष्ट्रातच बांधूया ना.
हो,
उद्या सगळेच लोक बांधतील ना अशा पद्धतीनं. हे काय हे प्रायव्हेट झाल्यासारखं आलं, म्हणजे माझ्या स्वतःच्या गेटमध्ये हा रस्ता असल्यासारखं झालं ना साहेब.
गेट म्हणजे ते गेट लावायचं पाहिजे.
हे गेट आहे,
गेट होतं त्या गेट काढल्यान तो
आणि गेट होता
लावलेलं
गेट नाही ना,
अगोदर लावलेला त्याने.
तक्रार
गेट होता.
लावलं नाही त्यांनी, काय उपकार नाही केले आपल्यावर.
काढल्यान तो तक्रार झाल्या.
गेट इथं गेट म्हणजे माझं काय म्हणणं, त्यांनी सुद्धा ना आपण अजून एक मार्ग काढूया, हे त्याचं त्याला जाऊ दे, यांनी मला आपल्या जागेत एक पर्यायी रस्ता द्यावा त्याला जॉईन होणारा, विषय संपला, त्याला घेऊ दे ही सगळी प्रॉपर्टी, काय अडचण आहे त्यांना समजा
नाही, आता त्यांनी रस्ता कुठनं द्यायचा ते मी नाही
रस्त्याला रस्ता देतोयस तू.
नाही नाही माझं म्हणणं त्यांना हे जे साहेब साहेब नाही नाही गावातल्या लोकांनी मागणी नाही, उपोषणाला बसले लोक साहेब, संवेदनशील विषय झालेला आहे.
सांगू शकणार. ते जे तिथं राहणारे जे लोक असतील त्यांनी मागणी करावी गावामध्ये ग्रामपंचायतीकडे, तो रस्ता आता मीच देऊ शकत नाही ना. आहे, पण मला माझ्याकडे रस्ता देण्याचा विषय माझ्याकडे नाही आहे.
नाही नाही पण माझं म्हणणं हे दोन फोटो पहा.
गावात त्यांनी मागणी करावी, ऐकून घ्या ना, ग्रामपंचायतीकडे मागणी करावी, आम्हाला हा नको, आम्हाला पर्यायी रस्ता पाहिजे म्हणून, तर ते ग्रामपंचायतमध्ये घेतील निर्णय.
नाही नाही एक तो ठीक आहे, तो झाला दुसरा विषय.
तो निर्णय मी नाही घेऊ शकत.
हे आताच जे आहे, ही जी वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती योग्य आहे असं म्हणून तरी तुम्ही सांगा, किंवा चुकीचं आहे तर सगळं तोडून क्लिअर करून द्या. दोघांपैकी एक काम करा, हे योग्य आहे म्हणून तुम्ही लिहून द्या. हे जे काय सगळं आहे हा
आता हे PMGSY चा जो रिपोर्ट आहे ना, जो त्यांना दिलेला आहे ऑलरेडी, तो आमच्याकडे कॉपी आहे, ती घ्या फक्त तुम्ही वाचून घ्या. ते जरी नाही म्हणत असले तरी रिपोर्ट आहे, ज्यांनी काम केले त्यांचाच रिपोर्ट आहे.
गेल्या वेळेचं पत्र आता मग फिरवलेलं आहे ते.
रस्ता ऊन, होय होय, ऊन पावसापासून संरक्षण घाल 5 किलोमीटरला, सगळ्या 5 किलोमीटरला घाल, तेवढ्या पुरता कशा घालतो?
असं कोण देतात? सगळ्या रोडला घाला. घालूया.
हा हो, घाल सगळ्या रस्त्यात.
आपण पण इकडे संरक्षण देऊया ना, रस्त्याला सावली देऊया. आपण पिलर बांधून वर घरा बांधूया.
चालतं का प्रॉब्लेम?
त्यांनी योग्य म्हणून लिहून देऊ काय ना, तो काय घालूच काय घालतो आम्ही
यांनी योग्य म्हणून द्यायचं लिहून बस.
नाही नाही
पूर्ण रोडला घालतो,
मी हायवेवर घालतोय मेन जरा.
साहेब, या पत्रामध्ये तेच आहे
पूर्ण रोडला घालतो,
अडथळा
की अडथळा नाही, ऊन पावसापासून संरक्षण आहे.
तेव्हा कंप्लेंट होतो.
हा,
मग लोकांचं म्हणणं की सगळ्यालाच करा ना ऊन.
हा, 4 किलोमीटर
सगळ्यांना करा, आपण असं सांगू नाही शकत
अहो तसं
मग तेवढंच कसं
ना.
नाही नाही, हे जे काही कोणी बांधलंय ना, हे ऊन पावसापासून संरक्षण म्हणजे ते तर स्वतःची प्रॉपर्टी असल्यासारखं केलेलं आहे.
घालतंय साहेब?
तोच तर मुद्दा आहे. ही सार्वजनिक प्रॉपर्टी आहे ना, एक तर मान्य करा ही सार्वजनिक प्रॉपर्टी आहे. मग
रस्त्याला अडथळा केलेला नाही तेच सांगतात ते.
हो साहेब,
अतिक्रमण कशाला म्हणणार तुम्ही?
ठीक आहे ना, मग तसंच योग्य म्हणा ना साहेब,
माझं म्हणणं काय, याला गटार
दिलं की मग आपण आता जे
द्या लिहून योग्य
नाही, मग आम्हाला योग्य
जे त्यांनी
लिहून द्या बस,
म्हणून लिहून द्या ना,
ते
बाकी काय नको ते.
द्या आम्हाला योग्य
सदर बांधकाम योग्य आहे.
CMGSY वगैरे त्यांनी दिलं ते देऊ आम्ही.
म्हणून लिहून, हे योग्य आहे.
अतिक्रमण ठरवण्याचा अधिकार माझा नाहीये,
नको नको अतिक्रमण
तर
ज्यांनी
नाही नाही नाही
अतिक्रमण
काम केलं ते आणखी
आपण
नको.
ठरवतील मग.
नाही, आपण एक सीओ आहात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आपल्याशी ही चर्चा माझी सुरू आहे.
हो.
माझं म्हणणं एक तर हे चुकीचं आहे असं तरी ठरवा, नाहीतर योग्य आहे असं ठरवा. आम्हाला योग्य म्हणून दाखला द्या, आम्ही उठतो इथं, आम्ही उपोषण बसत नाही, उपोषण कोण करणार नाही, जातील.
मग काय, हो, जातो जातो आम्ही. हो जातो.
तुम्ही हे योग्य आहे, हे जे काय सगळं जे काही लोऱ्यातलं या मुख्यमंत्री सडक योजनेवरचं जे अतिक्रमण आहे, जो अडथळा आहे, जे छप्पर आहे, हे जे काय सगळं आहे ते योग्य आहे असं लिहून द्या.
ते बस आम्ही जातो, काही प्रॉब्लेम नाही, तेवढंच द्या बस.
विषय संपला, आम्ही जातो, आम्हाला काय लढाई गरज नाही. जो जबाबदार अधिकारी आहे त्यांनी लिहून द्यावं हे योग्य आहे म्हणून.
चालेल.
समजलं साहेब? मग उगाच वाद नको. योग्य असलं तर सगळीकडे जिल्ह्यात बांधतील ना लोक.
हो. बरोबर.
तेवढं त्यांना पण तेवढं मिळेल.
हे काय भालचंद्र महाराजांचं मंदिर नाहीये, हे काय राहुल महाराजांचं मंदिर नाही इथं मंडप टाकलाय म्हणून सांगायला.
नाही नाही, त्या एकाच
हे खाजगी आहे. माझं स्पष्टपणे म्हणणं आहे, जर ते खाजगी असेल तर ते तोडलं पाहिजे, अतिक्रमण आहे ते, ते क्लिअर करून द्या. नसेल आणि तुम्ही जर प्रशासन योग्य म्हणत असाल तर योग्यची जबाबदारी
नाही, ते कसं आहे,
द्या बस बस.
स्वीकारा आणि योग्य म्हणून आम्हाला द्या, हे योग्य आहे म्हणून.
ओके सर,
आम्ही आमचं भांडणच बंद करतो किंवा दुसरीकडे न्याय मागतो, आम्हाला चांगलं मिळेल की हे योग्य आहे म्हणून.
ठीक.
जो जबाबदार अधिकारी आहे त्याच्यावर होईल कारवाई काय ती, एवढं आमचं साहेब आपल्याला रिक्वेस्ट आहे. मग तशा प्रकारचं पत्र द्या, संपला विषय.
मी आता तुमची जी मागणी आहे ना त्याप्रमाणे CMGSY PMGSY office आहे ना, त्यांनाही आज देतो आणि ह्यांनी पाहणी केली ह्यांनाही देतो, ते देतील दोघे मिळून हे करून.
हा बरोबर. नाही पण हे पण अधिकारी त्यावेळी आपण कणकवलीत बसलो होतो, आठवतो मला, कणकवलीला आपण बसलो होतो का 2-4 महिन्यापूर्वी, जेव्हा असं हे बाबतीत आंदोलन झालं होतं.
कार्यकारी अभियंता आहे, कार्यकारी अभियंता आहेत.
ते महाले साहेब ते वेगळे, महाले
हा, मग कोणतरी अधिकारी आले होते. मग तुम्ही तर साहेब तुम्ही द्या आम्हाला हे योग्य आहे म्हणून.
महाले साहेबांकडे मी पण द्या, जातो आम्ही.
नाही नाही, मला योग्य आहे म्हणून द्या, आम्ही उठतो. तुम्ही सांगा कधी देता येते, आम्ही तोपर्यंत बसतो.
होय,
पत्र आम्हाला द्या, आम्ही उठतो. एक तर अनधिकृत म्हणून द्या, अतिक्रमण म्हणून द्या, अडथळा म्हणून द्या. ते जर देत नसाल तर हे योग्य आहे
योग्य आहे,
अडथळा नाही म्हणून दिलेला आहे ऑलरेडी.
असं नाही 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 नाही, अडथळा नाही असं दिलंय, हे योग्य आहे म्हणून सांगा.
नाही नाही,
हे जे काही सगळं आहे हे योग्य आहे
छप्पर वगैरे
आता
असं द्या.
योग्य आहे, बस.
अडथळा नाही म्हटलं ते
नाही नाही,
नाही नाही,
जर म्हणतात
अडथळा झाला
उल्लेख
अडथळा नाही आहे तर
या वाहतुकीला
करा.
त्याचा योग्य सुद्धा अर्थ देता
साहेब, साहेब हा वाहतूक साहेब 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 हे
छप्पर आणि बांधचा उल्लेख करा, हे बाबा योग्य आहे.
नाही.
वाहतुकीला अडथळा झाला नाही असं याच्यामध्ये आहे.
मग अतिक्रमण नाहीच ना
ऐका ना ऐका ना ऐका ना
मग ते
म्हणतात अर्थ,
ऐका ना, थांब ना
म्हणा, तसंच म्हणा,
त्याचा
छप्पर आहे.
बोललात
अर्थ तोच होतो मग.
2 मिनिट आहे साहेब. साहेब साहेब आता माझं दोनच मिनिटं, दोनच मिनिटं मित्र, मी
छप्पर आहे म्हणजे आणि GR नुसार ना, PMGSY जरा थांब,
हा
बोलतोय नंतर
जरा थांब.
काय काय
तुम्ही बोला, मी बोलतोय तुम्ही बोला. साहेब अडथळा वाहतुकीला होत नाही हे वास्तव झालं तुमच्या रिपोर्ट प्रमाणे, हे मान्य. पण हे जे आहे अतिक्रमण आहे, योग्य आहे
अतिक्रमण नाहीच म्हणता येते, तेच सांगतो मी.
ते नाही आहे म्हणून द्या.
नाही नाही मग नाही आहे म्हणजे योग्य आहे म्हणून द्या, हे सगळं योग्य आहे म्हणून द्या.
हो द्या.
म्हणजे आम्ही जे उपोषणाला
अडथळा नाही म्हटल्यावर अतिक्रमण नाहीच म्हणतो ना आपण
अरे
बसलो,
त्याला.
त्याचा उल्लेख करा, वर
रस्त्याच्या वरून
आम्ही जे उपोषणाला
छप्पर काढलेला आहे,
घातलेला पत्रा अतिक्रमणात
बसलो
हा उल्लेख करा.
मोडत नाही.
साहेब, आम्ही जे उपोषणाला बसलो हे मूर्ख आहोत,
हा बस,
अतिक्रमण नाही म्हणून.
आणि हे तुम्ही जे म्हणताय हे योग्य आहे असं होऊ दे.
हो,
तर त्यांनी सांगू दे ना का रस्त्याच्या वरती पत्रा घातला
हा,
छप्पर काढलेला आहे,
किंवा शेड घातली तर ते अतिक्रमणात मोडत
ते होत नाही.
होत नाही,
नाही.
मोडत नाही.
मोडत नाही.
हो बस.
हो, बरोबर.
असं द्यावा. आम्ही बहीण घराकडे सगळीकडे टाकतो रस्त्याच्या बाजू, आमका ट्रक गाडी एवढी लावून बरा झाला शेड.
तर पत्र करा.
सिंपल आहे. चार वाक्यात तुम्ही लिहून काय द्या माहिती यांना.
हो
जर आहे तर तुम्ही म्हणताय अडथळा नाही, बरोबर?
हो
हो
वाहतुकीला तर तुम्ही काय सांगा, लिहून द्या की ती जी काही शेड आहे त्याच्या वाहतुकीला अडथळा नाहीये आणि ती सरकारी नियमात बसते
हो,
योग्य आहे.
म्हणून तुम्ही लिहून द्या.
योग्य आहे, योग्य आहे, योग्य आहे.
सरकारी नियमात बसते म्हणून लिहून द्या.
मी ते सांगितलं ना, सरकारी नियमात बसते.
हे
नाही
द्याल ना
याच्यात लिहिलं
देत आहे.
ऐकून घ्या, सरकारी नियम जो ह्या रोडला आहे तोच भालचंद्र महाराज मठाच्या रोडला आहे, तोच त्याला
नाहीये ना ते. अरे मी काय म्हणतो, बरोबर ऐका ऐका.
तो
आहे.
नियम रस्त्याला आणि मंदिरांना कुठलं वेगळा नसतो.
साहेब, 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 पुरे साहेब, हो, रावराणे आणि भालचंद्र महाराज एक करू नका. भालचंद्र महाराजांचे
अहो नाही नाही, मी
त्याला तरी
साहेब नाही, साहेब, राहुल महाराज,
मंदिर सांगत नाही, रस्ता सांगतोय मी.
राजा झाला तो.
मी रस्त्याचंच बोलतोय साहेब.
साहेब ऐकूया, आपण जिल्ह्यातले नवीन असाल, छत्रपती भालचंद्र महाराज ही आमची पुण्यनगरी आहे आणि राहुल महाराज हे आमचं एक श्रद्धास्थान आहे.
हा. ऐकून घ्या, मी त्याच्यावरती काहीच बोलत नाही. मी रस्ता सांगतोय, मी रस्ता ह्या विषयावरतीच बोलतोय फक्त.
राहुल महाराज आणि रावराणे यांचं तुम्ही एक म्हणजे साहेब ते एकमत करू नका. तो व्यक्तिगत एक खाजगी झालं.
एकमत नाही, तो पण रस्ताच आहे, हा पण
आणि हे
नाही नाही,
रस्ताच आहे, रस्ते
दैव आहे
ते खाजगी झालं.
वेगळे नाही आहेत.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ती ट्रस्ट आहे.
भालचंद्र महाराज आश्रम कमिटी देवस्थान
हा,
ती ट्रस्ट आहे.
झालं.
अहो ट्रस्ट असू द्या, रस्ता हा ट्रस्ट आणि तो सरकारीचा आहे, हा पण सरकारीचा आहे.
नाही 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 साहेब, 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 2 मिनिटं साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
त्याला त्याला वेगळी मागणी असते.
एकच काम करा, एक तुम्ही हे योग्य आहे नाही तर हे अयोग्य आहे, दोघांपैकी एक आम्हाला लिहून द्या.
हा.
आमचं आम्ही उपोषण संपवतो.
बस तेवढं बस संपव.
ठीक आहे, आम्ही CMGSY तुमच्या मागणीप्रमाणे PMGSY कडे देतो.
विषयच नको, चर्चाच नको आम्हाला. हा चालेल, तुम्ही आलात त्याच्याबद्दल आभारी.
हो, चालेल,
आम्हाला याच्यातनं मार्ग द्या. हे योग्य आहे तरी असं तरी प्रशासनानं सांगावं, नाही तर अयोग्य आहे, दोघांपैकी एक काहीतरी आम्हाला द्या प्रशासनानं.
चालेल.
विषय संपला, आम्ही थांबतो, मग आमची भूमिका ठरवू.